एक जी आर काढण्यात आलेला आहे, त्यामध्ये सर्वात मोठे चूक आहे. काय मागणी कराल आपण?
बघा, कोणताही जी आर काढतात त्यावेळेला सरकारचे जे अधिकारी असतात, ते डिपार्टमेंट असतं जी आर, त्याच्यामध्ये करेक्शन केलं जातं. एक नाही, दोन नाही, दहा वेळा करेक्शन केलं जातं. आणि करेक्शन नंतर ज्यांच्या अंडर हे डिपार्टमेंट सगळं येतं त्या मंत्र्यांना किंवा त्या उपमुख्यमंत्र्यांना दाखवलं जातं. ज्या बाळासाहेबांच्या जीवावर हे आटले बाटले साटले आज बोलतायत आणि आपली दुकानं चालवतायत, त्या बाळासाहेबांचा इतका अपमान, असं तर अपमान करतातच आहेत. बाळासाहेबांचा हळूहळू हळू एकेकांबरोबर लावून लावून त्यांचं महत्व कमी करण्याचा तर प्रयत्न करतातच आहेत. आणि ज्यांच्यावरती दुकान चालवतायत, ज्या सटव्या वगैरे बोलत असतात, त्यांना नाही माहिती हे हा अपमान आहे. आणि हा अपमान आता महाराष्ट्रातली जनता किंवा मुंबईकर आता सहन नाही करणार.
आपली काय मागणी असेल?
कारण जो जी आर आहे तो गव्हर्नमेंटचा जी आर आहे, महाराष्ट्र राज्य सरकारचा जी आर आहे. महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये बाळासाहेबांच्या नावाने मोठं दुकान उघडलंय आणि त्यांना हे दिसू नये, मी निषेध करते अशा गोष्टीचा.